नमस्कार, OO Academy पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं मी पदमजीत सहर्ष स्वागत करत आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहित आहे, आरोग्य विभागामध्ये म्हणजे जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी PHC, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय, ट्रामा केअर रुग्णालय आणि ग्रामीण महिला रुग्णालय, महिला रुग्णालय यांचं श्रेणीवर्धन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन पदांची 2000 पदांसाठी या ठिकाणी काय होत आहे, निर्मिती होत आहे. मिनिमम 2000 पदांसाठी निर्मिती होत आहे. 2000 पदामध्ये काही पद हे बाह्य स्वरूपातून या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरणार आहेत, काही मोजके मात्र 75% पद हे या ठिकाणी परमनंट स्वरूपाची या ठिकाणी भरती येणार आहे. तर या भरतीसाठी जे जाहिरात आहे ती कधी येऊ शकते, कारण की सगळ्या जणांचे एकच नेहमी फोन आले की सर जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. लक्षात ठेवा, सब्र का फल मीठा होता है, मीठा जब भी आता है तो दिल खुश हो जाता है. तर असं टेन्शन आहे, अशी गोष्ट आहे. त्यामुळे असल्या प्रकारे काही टेन्शन घेऊ नका. मागच्या वेळी जाहिरात, सर जाहिरात कधी येते, परीक्षा कधी येते, जाहिरात आली सुद्धा, जवळपास 6000 जागा आल्या, त्यातल्या 4000 लोक लागले, त्यातले 3000 OO अकॅडमीचेच होते आणि 2000 जागा रिक्त राहिल्या. कारण की फक्त सर्वजण विचारत होते परीक्षा कधी होते, जाहिरात कधी येते. मात्र ज्या लोकांनी अभ्यास केला ऑलरेडी आज ते सगळे पगार घेत आहेत, मस्त नो टेन्शन मध्ये फॅमिली सोबत खुश आहेत. तर तुम्ही त्याचा विचार न करता तुम्ही अभ्यासाला लागा. त्यासाठी खास आपली बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे ANM, JNM, म्हणजे वेगवेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही, कारण की आता एम्सची परीक्षा येणार आहे, DMER ची जाहिरात येणार आहे, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या सुद्धा जाहिरात येणार आहेत आणि ही तर जाहिरात येणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही आजच बॅच जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, जास्त बॅचची फीस नाही, 1500 रुपये फीस आहे 3 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी 2500 रुपये फीस आहे. 2 वर्षा अगोदर सुद्धा तीच होती, आज सुद्धा त्या ठिकाणी फीस तीच आहे. मात्र या ठिकाणी पगार तुमचे मात्र नक्की वाढले, तर पटापट बॅच जॉईन करून घ्या. आणि राहिली गोष्ट ही जी जाहिरात आहे तर ते कधी येणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला अपडेट सांगतो. मार्च महिन्याच्या साधारणतः शेवटच्या आठवड्यामध्ये, म्हणजे या ठिकाणी 20 मार्चच्या नंतर या ठिकाणी जाहिरातसाठी हालचाल सुरू होणार आहे. कंपनी कोणती घेणार आहे त्याची सुद्धा निवड त्या ठिकाणी होणार आहे. साधारणतः TCS company घेणार आहे असं त्या ठिकाणी ऐकण्यात आलेलं आहे, कारण की तुम्हाला जून पर्यंत तुम्हाला काय देणार आहे, जॉईनिंग देणार आहे. त्यामुळे मार्च मध्ये जाहिरात, एप्रिलमध्ये तुमचं फॉर्म भरायची शेवटची दिनांक असेल आणि मे मध्ये तुमचं त्या ठिकाणी पेपर असणार आहे, जून मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग त्या ठिकाणी देणार आहे. तर अशा पद्धतीनं हा साधारणतः 120 दिवसाचा कार्यक्रम आहे. 120 दिवसामध्ये तुमचं हे सगळं आटपणार आहे. तर तुम्ही त्यासाठी कुठलंही टेन्शन न घेता मार्चच्या शेवटच्या आठवड्यात जाहिरात येत असल्यामुळे आजच तयारी करायची. आपली जी बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बॅच जॉईन करू शकता. नंबर तुमच्या समोर आहेच ऑलरेडी, तरी सुद्धा मी लिहून देतो. यामध्ये भरपूर तांत्रिक प्रश्नांचा सराव, एवढ्या तांत्रिक प्रश्नांचा आपण सराव घेणार आहे. प्रत्येक टॉपिक आणि टॉपिक डिटेल्समध्ये घेणार आहे. विशेषतः ANM चे सर्व टॉपिक आणि GNM चे सुद्धा सर्व टॉपिक आपण घेणार आहे. त्यामुळे आजच या ठिकाणी बॅच जॉईन करून घ्या आणि नोट्स घरपोच त्या ठिकाणी मागवा किंवा टेस्ट सिरीज जे आहे ते तुम्ही घरपोच मागवू शकता. तर अशा तऱ्हेनं पटापट कामाला लागा. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात जाहिरात येणार आहे, त्यामुळे आता जाहिरात येईपर्यंत अजिबात कमेंट करू नका कधी येणार कधी येणार, कारण की खूप सारे लोक त्या ठिकाणी कमेंट्स करतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करतात. तर तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. राहिली गोष्ट तुमचा अभ्यासक्रम, बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की या ठिकाणी आता MPW ची जाहिरात येणार असल्यामुळे आरोग्य सेविकेची आहे, काही स्वच्छता निरीक्षक सुद्धा पद आहेत, तर सिलेबसचा नेमकं पॅटर्न कसा असणार आहे? तर लक्षात ठेवा, नेहमी 10वी असू द्या किंवा 12वी असू द्या, यांच्यावर जर जाहिरात आली तर यांचा जो पॅटर्न आहे नेहमी 60-40चा राहतो. पण तीच जर जाहिरात डिग्रीवर आली तर मात्र त्या ठिकाणी जो पॅटर्न आहे तो 80-20चा त्या ठिकाणी होऊ शकतो. राहिली गोष्ट मीडियम ऑफ एक्झाम, तर मराठी भाषेतूनच तुमची परीक्षा होणार आहे, इंग्रजीतून त्या ठिकाणी होणार नाही. हा, DMER यांच्या परीक्षा इंग्लिशमधून होत असतात. तर काही चिंता नसावी, पटापट बॅच जॉईन करून घ्या. नोट्स, ई बुक, टेस्ट सिरीज सर्व उपलब्ध आहेत. आतापर्यंत 3000 विद्यार्थ्यांची आपली काय झालेली आहे, निवड झालेली आहे आणि येत्या काळामध्ये तुमची सुद्धा निवड त्या ठिकाणी 100% होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी पटापट व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लक्षात ठेवा, बॅचसाठी आता भरपूर वेळ नाही आहे, पटापट बॅच जॉईन करा. आपल्या MPW ची सुद्धा बॅच उपलब्ध आहे, LSO ची सुद्धा लॅब उपलब्ध आहेत, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटची सुद्धा आपली बॅच या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आपण या सर्व बॅचेस काय करू शकता, जॉईन करू शकता. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत जसे या ठिकाणी माझ्याकडे काही अपडेट येईल, मी नक्कीच ते अपडेट घेऊन तुमच्या समोर येणार आहे. तुमचं फक्त टार्गेट आहे की मिशन 120 पेक्षा जास्त मार्क मिळवणे. 120 पेक्षा जास्त मार्क जर तुम्ही मिळवले MP यांनी आरोग्य सेविकेने, तर तुमचं फिक्स सिलेक्शन झालं म्हणून समजा. लक्षात ठेवा. Best of luck, thank you, धन्यवाद.